नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या विधानसभेच्या सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी पायाला भिंगरी बांधली आहे. प्रत्येक उमेदवार आपण काय काम केले आहे आणि भविष्यात काय काम करणार आहोत याबद्दल मतदारांना वचननामा देत आहेत. हातकणंगले विधानसभा मागासवर्गीय मतदारसंघात एकूण तेरा उमेदवार असले तरी खरी लढत महाविकास आघाडीचे राजूबाबा आवळे, महायुतीचे अशोकराव माने आणि शेतकरी संघटनेचे सुजित मिणचेकर यांच्यात दिसून येते. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार राजूबाबा आवळे यांच्या प्रचारार्थ पट्टणकोडोली येथे कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांची प्रचार सभा झाली असून आमदार राजूबाबा आवळे यांनी पट्टणकोडोली आणि परिसरात प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे दिसून येते. आमदार राजूबाबा आवळे यांच्यासह त्यांच्या पत्नी प्रियंका आवळे, बंधू संजय आवळे, माजी आमदार राजीव किसनराव आवळे, अब्राहम आवळे, वडील माजी मंत्री जयवंतराव आवळे, मुलगा आदिश आवळे, आलिया आवळे यांनीही या भागात वैयक्तिक भेटीगाठी यावरती जोर देत सर्वसामान्य मतदारांच्या बरोबर विविध संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, संस्थेचे पदाधिकारी यांना भेटून आमदार राजूबाबा आवळे यांनी केलेल्या कामाची माहिती देत आहेत. तसेच लोकांना भविष्यात काय अडचणी येतील त्या राजूबाबा आवळे यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने सोडवल्या जातील याबद्दल जनजागृती करत आहेत. या सर्वांच्या बरोबरच महाविकास आघाडीतील घटक पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट व इतर मित्रपक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या जोमाने कामाला लागल्याचे दिसून येत आहे. एस बी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.